सांगा वाटते यायचं बी, पण आता अभंगाची नेमकीच सुरुवात होईल आहे. भेटत नाहीत हे लोक, गाणारे वाजवणारे भेटत नाहीत. कीर्तनकार भेटीन, भागवतकार भेटीन, देव भेटीन, देव भजन करणारे नाही भेटत. नित्य नेम नामी दुर्लभ सांगले, दुर्लभ.
ते प्राणी.
गळ्यामध्ये टाळ घालतात, माळ घालतात, कपड्याला गंध लावतात, एकादश धरतात, हरिपाठ घेतात, काकडा घेतात, बुवाच्या मागे वाजवतात. कोणाचा हरिक वाटते देवाले? कोणाचा हरिक वाटते रे? दारू पेतात, गंजीपत्ता घेतात, म्हातारा म्हातारीच्या होबाडल्यात देतात. तयाचा हरिक.
तयाचा हरी.
तयाचा हरिक.
बिफरीलच काम होईल मग. काय गोठ आहे घड्या आहे की त्याचा हरिक तर माय बापाले नाही वाटत. बापा देवाले काय वाटत? मारतात रे, आवाज काढशील सल्या होबाडल्यातच दिन. बुढे म्हणते मोक्याना राहना हाय दोन तीन तर तेही पाडीन. काहून खेचला तो? बुढा म्हणते काही नाही, तो माझजवळ बसला. बुढी म्हणते बसला तर काय बिघडलं? बुढाने ऐकून तर घे. तो माझजवळ बसला आणि माझ्या तोंडातून निघून गेलं. बुढी म्हणे काय निघलं तुमच्या तोंडातून? बुढा आणि माझ्या तोंडातून निघून गेलं. मी आतलं बाबू हे गावकडचे वावर आहेत का नाही? हे 1000 रुपये एकरानं भेटत आमच्या बाबतीत. तो आणि गध्याच्या पोटच्या आता 5 लाख रुपये गुंठ्यानं भेटत नाही. तू या 5 एकर घ्यायला काही रोग आलता का? घातली ना कंबळल्यात लात, एका लातीत मेन गुटकाच गमावला. 65,000 रुपये लागले. शेकडं धरून चालते तो बुडा. बुढे म्हणे सांगू नये असे आवल्यातले. हे हो सोन्याचा हो 150 रुपये तोया होता. तो म्हणे किलोभर घेतला काहून नाही? सांगू नये अशा आवल्यातले, सांगू नाही. तुका म्हणे उगे रा.
जे जे होती ते.
हा आता हे भाषा आहे की नाही अटीच चालते, हे जनरल मध्ये नाही चालत. तुका म्हणे उगे रा आणि जे जे होईन ते ते पा, हे अटीच चालते, हे जनरल नाही चालत. नाही नाही. भागवतात सांगितलंय, एका घराला आगच लागली गावात. धड धड चेतलं ते घर, त्या घरानं शेजारचं घर आणि त्याच्या घरून 2-3 घरं चेतले. जा लोक कल्ला करत, अरे बापा रे व my व धावा रे धावा रे. जा गेले गावातले लोक, बिलंगले लोक. कोणी के टोपलं, कोणी के घमेलं, कोणी के पवरा, कोणी के बादली, बिलंगले लोक. गावातला एक माणूस आला साठी लोक म्हणत घे ना काही, काय पाहितं म्हणे संतांना सांगेलाय तसं करता की मनानच करता. लोकांना संतांना काय सांगेले म्हणे हेच सांगेलाय तुका म्हणे उभे राहा जे जे होईल ते.
उभे राहा, ते ते पहा.
लोकांना या मादर चोदाचं घर द्या रे चतुर म्हणे वाकाया तरी काढू दे निजाले वाकाया. हे भाषा जनरल नाही काही, नाही नाही नाही. हा हा काय काय कुठे चालते, काय काय कुठे चालते. हा जे आले बसतात तसं संडासले बसतात का? नाही, आम्ही असेच बसत होतो पालखंड पाडून. मग हाकशीन कसा? काय गंमत आहे काय? टोंगे करणं उभे मूर्खाच्या काय गट आहे. बदल करा लागते बदल. हो सद्गुरुनाथ
महाराज की जय.
काय गोट आहे गड्या, लेकरायचं राहिलं रे साग्याचं, भेटत नाहीत रे. कोण्या गावचे आहेत की अठोलचेच आहेत? अठोलचेच. गावाचं वैभव आहे लोक, भजन करणारे लोक गावाचं वैभव, श्रीमंत लोक वैभव नाही. नाही नाही, हे समजलं पाहिजे ना. नाही तर एखादा श्रीमंताच्या घरी जाते आणि म्हणते काही बजेट आहे तुमचा, ते बांधर अधिकच फुगते. अरे ते याले माहीत नाही, त्याले बजेट माहीत नाही. बजेट का आले म्हणतात तर हा 7-8 मशीन 10-12 बगारा अन्नाच्या गाईन आ आ हा हा आणि बिघडेल ट्रॅक्टर आणि तिथं बांध. काय गड्या, जाऊ द्या. संताचा महिमा
तो
तो बहुदुर्गम शब्दिकाचे काम नाही येथे. आता या अभंगामध्ये पहिले संत सांगितले. लोकांनी साधूची ओळख नाही, कोणाच्याही नांदी लागतात आणि तो फसून टाकते. मग तो माणूस म्हणते आम्हाला माहीत आहे साधडले कसे आहेत, गध्याच्या पोटच्या तुला साधूच नाही पाहिला ना, त्या माती खावऱ्याच्या नांदी लागला आहे का नाही? एका जणांना सरप नाही पाहिलं काही नाही, ते गांडमेंडू निघलं माती खावऱ्या, इथला सा फेपऱ्या सरप शेपूट ना मेपूट, साप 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 साप. 2-3 माणसं कुठे आहे म्हणे हा, ते म्हणत गध्याच्या पोटच्या हा काय साप आहे का बाबू, आपा आपा तर परसाकडे होते. हे गांडमेंडू हे का सर पाहिलं पाहिजे ना. काय गोठ आहे गड्या, एंडाच्या खाली बसला आणि याले म्हणतात म्हणे सावलीतून आंबा पाहिलाच नाही मूर्खाच्या. हे एरण म्हणजे काय आता पान काय गोठ आहे गड्या. हो आम्ही तर भाग्यवान मंडळी म्हणतो आज कीर्तनात हात दाखवू नाही भविष्य पाहू नाही. तुका म्हणे आता देवा का रुसावे, मनाशी पुसावे काय केले, केले कर्म झाले तेची भोगा उपजले मेले ऐसे.
तेची भोगावे मेले ऐसे केते उपजले मेले, ऐसे ते उपासने
केले कर्म झाले तेची भोगाले.
केले कर्म झाले तेचे भोगाले.
केले कर्म झाले तेची भोगाले.
केले कर्म झाले तेचे भोगाले.
उपजले मेले ऐसे ते उपजले मेले.
ऐसे तेथे उपासित मेले. ऐसे तेथे
वारे लेकर.
तरी कामाय कामधेनु, तरी
जरी का होईना ते
कामधेनु,
जरी का होईना ती
कामधेनु.
झाली म्हैस गाय,
झाले म्हैस गाय,
झाली झाली म्हैस गाय, झाली म्हैस गाय.
3च मिनिटं कीर्तन राहिलं आता. आम्ही 3च चरणाचा अभंग घेतला आता, म्हटलं पटकन उरकू. अजून ठोबा रुक्माई राहिली, ज्ञानेश्वर माऊली राहिली, लेकरायचं सांगायचं राहिलं, टाळ करायचं राहिलं, पेटी मास्तरचं राहिलं. लाकडातून स्वर काढतात, हे चामड्यातून स्वर काढतात, हे बोंबीच्या देठापासून. बस झाला एकच असं भजन करणारा, बस झाला एकच रे. काय करता डझनभर? हा, पुरे एकाची पुत्र माये पोटी, हरिस्मरणे उद्धरी कुळ कोटी, धन्य वंशी जन्मला भगीरथ, जन्मा येऊन पूर्वज केले मुक्त. काय गोठ आहे गड्या. बस झाला एकच असा कथा कीर्तन ऐकणारा, बस झाला एकच इकडे दान करणारा. हा वा काय सांगेन वा. बाई नाही पाहिजे चांगली, बाईचा स्वभाव पाहिजे चांगला, नाही तर दिसायला गोरी गोमटी पण वानेरींपेक्षा हराम. उंदरी पुरली उंदरी कुठे असते व? कोणा घेतलं व याचं कीर्तन? याला काय टाइम समजत नाही का? याला काय लय दिवसा चानस नव्हता, आमचा आम्हालाच माहीत आहे. काय गोठ आहे गड्या, काय बाई आहे की काय लगा. असा स्वभाव पाहिजे रे.
मरते पण कीर्ती राहते रे. गेले रे गेले, गेले दिगंबर. ईश्वरभूती राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. काय गोट संताचा महिमा. पण परीस तो परिसन दगड तो बहु दुधार जरी झाली म्हैस गाय तरी होईल काय कामधेनू. दगड तो दगड, परीस तो परीस, गाय ते गाय, म्हैस ते म्हैसन, कामधेनू ते माणूस तो माणूसन, साधू तो साधू. साधूले काही चार हात नसतात, त्याला दोनच असतात. पण साधू म्हटला की साधूचा देवावर भरोसा. तुझं वाटे आता ते करी अनंता, तुले वाटलं तसं कर. हा सप्ताह झाल्यावर दुसऱ्या सप्त्यावर माणूस, अरे माणसाचा बायकोवर भरोसा नाही, पोरावर नाही, त्याचा त्याच्यावर बी नाही. याला म्हणतात माणूस. कुलूप लावते माणूस, कुलूप लावला ना तरी ओढू ओढू पाहतेच गध्याच्या तुनच लावलं ना की बा कोणा लावलं शिन तुन गंमत केलं शिन तर मला ओढून पाहू दे, तुया भरोसा नाही का मूर्ख. हा काय म्हणाव आमचा साधू रे, देवावर भरोसा. अरे तुले वाटलं तसं कर, आम्ही तुला भजन करू. काय गोठ आहे गड्या. भजनासाठी माणूस केला, लोक पिसा म्हणती त्याला. घरातल्या बंद्याले परमार्थ नाही करा लागत. मस्त ऐका भागवत. घरातल्या बंद्याले परमार्थ नाही करा लागत. घरातला एक जण लावून द्या. घरातले तुम्ही जर बंदे पंढरपूरले गेले तर लोक तुमचे वावर उनगून देतील. लोक म्हणतील घाला ढोरं सालेच्या वावरात गेले पंढरपूरले. घरातल्या बंद्याले पंढरपूरले जावं लागत नाही. एक जण पंढरपूरले लावून द्या, त्याच्या भाग्यानं घर चालते. आला का पंढरपूरून? आता ऐका कुठे तो म्हणते आता भागवत आहे अमक्या गावले, जाय 8 दिवस आम्ही पाहतो इकडला. त्याच्या भाग्यानं चालते. घरात बुडा मन, बुडी मन, पोरगा मन, काहीतरी कोणीतरी परमार्थ करणार असते, त्याच्या भाग्यानं घर चालते. तो गेला दुसऱ्या दिवशी नाही खराबा होत नाही, धीरे धीरे वावरात पडतात नाले, भीता धरतात दोरे, आणि घरात घुसते बीमारी, आणि करतात काय तर होते काय, पेरतात जाडी पराठी, निघते गाजर गवत घेटोले. सांगतात ना काही काही, बाबा असं पिकेन असं होय हो ना, आता तर असं झालं, आणि दवाखाना असा घुसेल आहे बाबा, तो झाला की हा, हा झाला की तो, तो झाला की काय कारण? राहू द्या म्हणा, आता एक कडवं राहिलं सांगायचं ते हेच सांगा म्हणा.
कशा आल्या रे बिचाऱ्या, माणसंही आले आणि बायाही आल्या, सरीच आले. लेकरं तो पहा नाही, लेकरं टुकू टुकू पाहतात. आहे काय कलापथक आहे का? राजा गेला की राणी येते, राणी गेली की शिपाई येते. एकच आहे, एकच आहे वाहू. पण पाहतात रे लेकर, समजते त्याईले. हा काय गोठ आहे गड्या. आणि या लेकराचं सांगत असतो रे, पण टाइम नाही आता. हो, संताचा महिमा तो बहुदुर्गम, शब्दिकाचे काम नाही येते. बहु दुधार जरी झाली म्हैस गाय तरी होईल काय काम धेनू. लक्षात ठेवा, आता लहान मोठे जवान म्हातारे सारे जण टाळी वाजवा. आतापर्यंत आम्ही टाळी वाजवायची सांगली नाही, तुम्ही न वाजवली बी नाही. सत्ताही सांगण्यात आलायला तुम्हाला, पण आता जाऊ द्या, आता टाइम नाही. आता हे हात दिलाय देवानं आणि बोटही दिलाय देवानं. रप रप भजन केला, डबल परमात्मा असे बोट देते. आणि तुम्ही नाही भजन केलं तर मायावर काही परिणाम नाही होत की बा आपण भजन नाही केलं की महाराजचं पाकिट कमी भरले जाईल. ते पाकिटाचं काही मनातही नका आणू. हो, ते तुमच्या टाळीवर नाही पाकिट गिकेट, ते पहिलंच व्हायला आहे. जाऊ द्या, काय गोठ आहे गड्या. भलते भोये लोक आहे ते काय गावचे. काय काय सांगत होतो रे आम्ही. जर तुम्ही टाळी नाही वाजवली तर सत्ता त्याची आहे, मग हात भेटतात, बोट असे लंबे नाही भेटत, असे भेटतात असे. आंधळ्याला बाबा पांगड्याला गंधेच्या पोटच्या आता का नाकात खोसतं का आमच्या ते? तुला सांगलं ना चिल्लर नाही. हा सुदेव हात होते तर भजन केलं नाही ना, आता इना कर ना आम्हाला त्रास देत. तर तुम्ही असा प्रसंग येऊ नका देऊ. रप रप नाही तर मग काय सांगेन काय गोठ आहे गड्या, मनातच नका आणू. रप रप हो. संताचा महिमा तो बहुदुर्गम, शब्दिकाचे काम नाही येते. बहु दुधाळ जरी झाली म्हैस गाय तरी होईल काय काम नेनो. विठोबार शाबास.
कुमार.
अरे आमच्या गोट्यावरती वाजवतात. शाबास.
विठोबार कुमार, विठोबार कुमार, विठोबार कुमार.
गजानन गणपती महाराज की जय. मंगलमूर्ती.
करा आता हात खाली. सकाळी नाही लागत रे, काही नाही लागत. काय मोठा घडा हुशार आहेत रे. संताचा महिमा तो बहुदुर्गम शब्दिकाचे काम नाही येते. बहु दुधार जरी झाली म्हैस काय तरी होईल का काम देनो. अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात तुका म्हणे
तुका म्हणे अंगे व्हावे आपण, तुका म्हणे अंगे व्हापन,
तुका म्हणे अंगे व्हावे आपण, तुका म्हणे अंगे व्हावे आपण,
तुका म्हणे अंगे व्हापन, तुका म्हणे अंगे व्हा.
मनुष्य जन्म भेटला, गळ्यात तुळशीची माळ, कपाळाला गंधन, एकादशी धरा. डबल माणूस होतो तो मेल्यावर. आता तरी काहीच नाही. अरे रे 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 रे, धजोपती करोडपती होईल. नाही तर ते जिता आहे तर माळ घालणं नाही. मेल्यावर ते बाई म्हणते त्याच्या तोंडात दिवसा बाईचं पान घाला, घालू नाही कोण्या बाईनं. जिता होता तर माळ घातली नाही, आता त्याच्या तोंडात डांग बी खोसली, घालूच नाही. कधी एखाद्या बाईनं रिकामा धंदा केला आणि त्याच्या तोंडात कधी पान घातलं की तो झाला नील, त्याचं बंद पाप त्या बाईलेच भोगायला गेले. घालू नाही कोण्या बाईनं. त्या बाईनं म्हणा म्हणा मले बी सुसत नाही वा. हा, नाही तर ते बाई लढता लढता देते पिन मारून. बाई एखादी बाई ते हो घालू दे त्याच्या तोंडात. अरे बदमासाची जमानत घेते का कोणी? त्या बदमासाची जमानत घेणं आणि जेलात जाणं. तो बदमाश तारीखवर हजर राहत नाही. तो साहेब म्हणते या बदमासाची जमानत कोण्या बदमासानं घ्यायला घ्या टोले आता. तर ते कोण्या बाईनं पान त्याच्या तोंडात घालू नये. आता मनुष्य जन्म भेटेल आहे, मस्त तुळशीची माळ, कपाळाला गंधन, एकादशी. हो, गळ्यातला गोप काढून घेतात, अंगठ्या काढतात, बिगबाई काढतात, तुळशीची माळ नाही काढत.
तुम्ही अंगोट्यासारखा सोन्याचा गोप घालाव नाही असा नाही मा म्हणणं, पण तुम्ही कधी अंगोट्यासारखा सोन्याचा गोप घातला आणि तिकडल्या गावकडच्या पांडीत कधी गेले आणि दोन बदमाशाने काही पाहिलं तर हागेतात लोक मारतील, तो गोप बी घेतील. आणि तुळशीची माळ कधी तुमच्या गळ्यात असली तर ते बदमाश बदनी गळ्या आजचा दिवस भाग्याचा आहे, साधू भेटला, लाग पाया पाया लागतील रे तुमच्या माळात. जाऊ द्या, हे झालं माणसाईचं. हा बाया हो तुम्ही बी बरं हो, गळ्यात तुळशीची माळ, कपाळाला गंधन, एकादशी जिती वैकुंठात आहे समजा, जिती वैकुंठात. हा सोन्याच्या पोता काढून घेतात, बाया मुरक्या काढतात, कडी पाटल्या काढतात, तुळशीची माळ काढत नाही रे. तुळशीची माळ तुमच्या सोबत येते, सोबत. हा कशा करता सांगला मी, फसवाय करता सांगलं का? तुमच्या गळ्यातली सोन्याची पोत चांगली का माझ्या गळ्यातली तुळशीची माळ चांगली? हा काय म्हणतात बाया? तुमच्या गळ्यातली सोन्याची पोत चांगली की माझ्या गळ्यातली तुळशीची माळ चांगली? तुळशीची माळ. शाबास. करता का अदल बदल? तेव्हा त्या बाईनं तर झाकली पोत. लय भोया रे काय गावच्या बाय. मले मारा तुम्ही चाटा वर गपकेच आहे. हा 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 मेली की झालं असं नाही, विचारता तरी ये इकडे कुठे होती काळेगावले काय? हो गेलते की नाही तर ते नवनाथावर? भागवतात कीर्तन आले, तो मापच केस धरू धरू उपटतात. म्हणून भाग्यवान मंडळी आहे. आता हातानं टाळीन मुखानं नाम ज्ञानेश्वर माऊलीचं भजन करू आणि सारे करा रे. तुम्हाला तुमच्या शेजाऱ्याची शपथ आहे नाही करसान. शेजारी म्हणजे घराचा नाही, तुमच्या नेटलचाच बसेल. घराच्या शेजाऱ्याचं काही काहीच जमत नाही म्हणजे बरा मरते तर मुकटानं राहील. तुमच्या अहो नेटलच्या बसेलाची शपथ, लहान मोठे जवान म्हातारे साडे टाळी वाजवा. अहो संताचा महिमा तो बहुदुर्गम, शब्दिकाचे काम नाही येते, बहुदुधार तरी झाली म्हैस काय तरी होईल काय काम धनु. तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण तरीच महिमान येईल कळो ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
गजानना अवलिया अवतरले जगतारा.
गजानना
अवलिया अवतरले जगताराया.
गजानना अवलिया अवतरले जगताराया.
गजानना अवलिया अवतरले जगताराया.
गजानना अवलिया अवतरले जगताराया.
गजानना अवलिया अवतरले जगताराया.
गजानना अवलिया अवतरले जगताराया.
गजानना अवलिया अवतरले जगताराया.
गजानना अवलिया अवतरले जगताराया. गजानना
अवलिया
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीनाथ परब्रह्म सच्चिदानंद रूप भक्ती परिपालक सेनावनिवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
आतापर्यंतची झालेली कीर्तनाची सेवा गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करू. आजच्या कीर्तनाची सेवा रती मारती गायक वादक आहे, बिचाऱ्याचे नावही नाही सांगले. आजच्या कीर्तनाची सेवा यायच्या चरणी अर्पण, आमच्या पेटी मास्तरच्या चरणी अर्पण, आमचे मृदंगे नातू आहेत रे दोन, या नाताईच्या चरणी अर्पण. आजच्या कीर्तनाची सेवा काय गोठ आहे, आमचे व्हिडिओ कॅसेट काढली आमच्या नातानं, त्याच्या चरणी अर्पण. आजच्या कीर्तनाची सेवा या समितीची जे कार्यकर्ते असेल, कोणतं मंडळ आहे रे? अरे काय घोट आहे, छत्रपती शिवा मंडळ आहे. आजच्या कीर्तनाची सेवा या मंडळाच्या चरणी अर्पण. हो, पुरुष मंडळीच्या चरणी अर्पण, महिला मंडळीच्या चरणी अर्पण, आजूबाजून बसेल असतील त्याच्या चरणी अर्पण. आता कोण राहिलं? आता राहिले गावातले निजे. त्याच्या कीर्तनाची सेवा जे गावात झपेल असतील त्याच्याही चरणी अर्पण. घरी गेल्यावर सांगा त्याईले, म्हणा तुमचंही जमलं म्हणा, जाऊ द्या, माय मनातच आलं. तुम्ही कीर्तनात आले, त्याईनं घर राखलं की नाही? आणि तेही आले तर घरात कुत्रे घुसल्याशिवाय राहत होते का? सांग जा त्याईले म्हणा, आम्हाला तरी थंडीत मरा लागलं, तुमचा दुलईत बजेट बसला म्हणा. जाऊ द्या, आता साधी सेवा अर्पण झाली. कीर्तनाचा खरा आनंद कशानं आला? खरा आनंद खरा आनंद आला या साऊंड सिस्टीमनं. ज्याचे साऊंड सिस्टीम मंडप लाइटिंग असीन, आजच्या कीर्तनाच्या शिवाय या बुवाच्याही चरणी अर्पण. काय सामायन आहे रे, आमच्या पुढे ठेवलं त्यापासून जसाचा तसाच आवाज आहे. नाही तर बऱ्याच ठिकाणी आमचे कार्यक्रम असतात मोठमोठ्या ठिकाणी, हे सामायन महागीचं याची सेटिंग नाही जमा. तो बा तयार करते ना आमच्या पुढे ठेवते, तो बा तिकडे जात नाही, तर माईक करते, अरे किर काय करते ना रे, मग हे देते बराबर करून, मग त्या गायकाचं करते, मग ते देते बराबर करून, मग मूर्तक्याचा करते, अरे कीर्तन होत आलं तरी आखूड लंब आखूड लंब. काय सामायन आहे रे. आमच्या पुढे ठेवलं त्यापासून जसंच तसंच आहे. सांगत जा बरं भाड्यानं. हे आम्ही जे कशा करता सांगलं हे भाड्यानं सांगत जा, वाटलं तर अर्धे पैसे देत जा, अर्धे ते बा काय सांगतात ते. आम्ही म्हटलं अर्धे देत जा आणि अर्धे उदार ठेवत जा. ते गायक काय सांगतात, गायक म्हणतात कोणाच्या लग्नात दिलं उदार तर त्याला 2 पोरं झाले पण पैसे नाही दिले. काय खोट आहे मग, काय कुटुंब नियोजन झाल्यावर तिथे काय हरामखोराच्या पोटचा. बरं आता कसं काय करता, तुम्हाला झपा नाही येत का? काही जांभळ्या देणं नाही, काही नाही, काही नाही. काय डबल अलंकापुरी करायला लावता यायले, काय गोट आहे गड्या. हा ज्ञानेश्वर माऊली झाली, सर्व चांगलं, सर्व चांगलं, नंतर घरून वा काय आणा अटी मीच गेले. हा काय मोठ्या गड्या. कलीमध्ये दास तुका जातो लोका संगत, हाकारोणी सांगे तुका नाम घेता राहू नका. विठ्ठल जय.
विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल. हा फुले जय देवा फुले उत्तर दे.
करा क्षमा अपराध महाराजा तुम्ही
हा नाही विचारिला दे करा मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराजा तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाय पैसी करा करा.
करा क्षमा अपराध महाराजा तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
तुकाराम तुकाराम तुकाराम. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.